लाडीले मांगन काचा बिंदीन अंगण व माय बिंदीन अंगण काचा बिंदीन अंगण व माय बिंदीन अंगण गौराई लाडीले मांगन व माय लाडीले मांगन गौराई लाडीले मांगन व माय लाडीले मांगन. टाका टाका पिढी पाटव माय टाका पिढी पाटानी टाका टाका पिढी पाटव माय टाका पिढी पाटा. सोदा सोदा यासनी जातव माय सोदा यांची जातनी सोदा सोदा यांची जातव माय सोदा यांची जात जात यांची कुंभाराची व माय जात कुंभारानी न जात यांची कुंभारानी व माय जात कुंभारानी. गौराई वाण्या बामननी व माय वाण्या बामननी न गौराई वाण्या बामननी व माय वाण्या बामननी. मी नाही देत कुंभाराला व माय देत कुंभाराला न मी नाही देत कुंभाराला व माय देत कुंभाराला. शंकरा आमाचे जावाई व माय आमाचे जावाई न शंकरा आमाचे जावाई व माय आमाचे जावाई. गौराई आमाची मुलगी व माय आमाची मुलगी न गौराई आमाची मुलगी व माय आमाची मुलगी. शंकर
छान.
आणि कैरी तातानी कैरी कैरी इंदळा खायव जुजुळ पाणी वायव. कैरी तुटीन खडक फुटन जुजुळ पाणी वायव जुळजुळ पाणी वायव. जुळजुळ पाणी वाय ताटे रतन दोमी दोयव रतन दोमी दोयव रतन दोमी दोय तेथे गौराई रंबानायव गौराई रंबानायव. नाही दोईन थडीवर उभी एवढा शिनगर कायव एवढा शिनगर कायव. माटी लेवाले जाऊ माय माटी लेवाले जाऊ माय. अशी माटीची कणी तर ती नावटा बांधव माय ती नावटा बांधव माय. असा वटा चांगला तर त्यावर गट्या मांडव माय त्यावर गट्या मांडव माय. असा गट्या चांगला तर त्यावर सोजी दव त्यावर सोजी दव माय. अशी सोजी चांगली तर तीन लाडू बांधव माय, तीन लाडू बांधव माय. असा लाडू चांगला तर कोठी पेटी मा ठेव माय, कोठी पेटी मा ठेव माय. अशी कोठी पेटी चांगली तर गोडान पोटले बांधव माय, गोडान पोटले बांधव माय. असा गोडा चांगला तर मायले लई जाऊ माय, मायले लई जाऊ माय. असं मायर चांगलं तर जिमा फुगड्या खेळू माय, जिमा फुगड्या खेळू माय. असं मायर चांगलं तर सया बहिणीसले भेटू माय, सया बहिणीसले भेटू माय. रागावली माझी गौराई न काग रागावली, रागावली माझी गौराई. गेली मायाच्या मळ्यात माझी गौराई, गेली माळ्याच्या मळ्यात माझी गौराई. फुल तोडिले जाईचे माझी गौराई, फुल तोडिले जाईचे माझी गौराई. माळी आला ग धावत माझी गौराई, माळी आला ग धावत माझी गौराई. फुल घेतले हिसकून माझी गौराई, फुल घेतले हिसकून माझी गौराई. तिथून परतली परतली रागवली माझी गौराई, काग रागवली रागवली माझी गौराई. पाये शंकर घोड्यावरी गौराई पाये पाये. कस जयानी पतव गौराई, कस जयानी पतव गौराई. खारीक यानी पतव गौराई, खारीक यानी पतव गौराई. खारीक जाई थोडी व गौराई, खारीक जाई थोडी व गौराई. दुयंडी गाड गोड व गौराई, दुयंडी गाड गोड व गौराई. शंकर जावयाने काचची खोली केली न इंगाची नाणी केली. शंकर जावयाने काचची खोली केली न इंगाची नाणी केली न गौराई.
उन्हाळ्या दिवसीन गौराई बांधीना, उन्हाळ्या दिवसीन गौराई बांधीना, कस जयानी पतव गौराई, कस जयानी पतव गौराई, खोबरयानी पतव गौराई, खोबरयानी पतव गौराई, खोबर जाये थोड गौराई, न खोबर जाये थोड गौराई, दुयंडी गाड गोड गौराई, न दुयंडी गाड गोड गौराई.